नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांकरता सरकारने हेक्टरी 5,000 रुपये अनुदान हे जाहीर केलं होतं. परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते पैसे आले आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते पैसे टाकले नाही. त्यावेळी ऑनलाईन पीक पाहणी लावली नाही अशा प्रकारचं एक कारण दिलं गेलं होतं. परंतु ऑनलाईन ज्यांनी लावली, ज्या शेतकऱ्यांनी, त्यांनासुद्धा मिळालं नाही. त्यामुळे आपण 15 ऑगस्टच्या दिवशी पालकमंत्र्यांच्या समोर हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळी कृषी मंत्र्यांची सुद्धा मी दूरध्वनीवरती या विषयावर चर्चा केली होती. तर आता कालची त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अशी आहे, काल मला कृषी खात्याकडून कळवण्यात आलं की ज्या शेतकऱ्यांना हे पीक विमा, हे अनुदानाचे पैसे मिळाले नसतील, त्या शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्याकडे फक्त एक अर्ज करायचा आहे की माझ्या हे हे क्षेत्र आहे, त्याला सातबारा जोडायचा आणि ते पैसे त्यांच्या खात्यावरती वर्ग केले जातील, अशा प्रकारची तरतूद ही राज्य सरकारने केली अशी माहिती आपल्याला दिली गेली. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कपाशी आणि सोयाबीन याचं अनुदान हेक्टरी 5,000 रुपये अजूनही मिळालं नसेल, त्यांनी तात्काळ तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे एक अर्ज करावा, आपला सातबारा त्याला जोडावा आणि ते अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होईल. काही अडचण आली तर माझ्या कार्यालयामध्ये किंवा मला आपण त्या विषयावरती संपर्क करू शकता.